हे हाय हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. तुम्ही म्हणाल कांद्याच्या पातीची भाजी आम्हीही बनवतो, पण या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर ही भाजी साफ कशी करायची तेही मी आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर कांद्याच्या पातीची भाजी बनवण्यासाठी इथे मी फ्रेश कांद्याच्या पातीची भाजी घेतलेली आहे. तर ही कांद्याची पात आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायची आहे. तर इथे मी कांद्याची पातीची भाजी जी आहे ती एक जोडी संपूर्ण यामध्ये वापरणार आहे. तर भाजी नीट करत असताना आपल्याला वरचे वरचे जे कवर आहेत म्हणजे या साली ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जे खराब असलेले आणि आतील जो भाग आहे तो आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला ही भाजी नीट करून घ्यायची आहे. पातीचा जो पिवळा भाग असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि शेंडाचा थोडासा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. कांद्याची पात या पद्धतीने नीट करून झाल्यानंतर आपल्याला ती दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही झाली आपली नीट करण्याची पद्धत. आता भाजी कशी चिरून घ्यायची ते बघूयात. इथे मी भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण या पातीचा जो भाग आहे तो बाजूला करून घेऊया आणि पाती ज्या आहेत त्या वेगळ्या करूयात. आता आपण जे छोटे कांदे आणि पात ही जी वेगळी करून घेतली आहे ती आपल्याला वेगवेगळी चिरून घ्यायची आहे. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तर आमच्याकडे कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवली जाते ते तुम्हाला मी आज दाखवत आहे. आणि भाजी म्हणाल तर अगदी चवदार बनून तयार होते. तर आता मी पातीचा भाग आणि कांद्याचा भाग वेगवेगळा चिरून घेतलेला आहे. आता भाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई गरम करून ठेवून त्याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाच ते सहा लसूण ठेचलेला घालून घेतला आहे. नंतर लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची घालून घेऊयात. इथे मी पंधरा ते वीस मिरची घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तर ही भाजी आम्हाला झणझणीतच खूप आवडते. तर तुम्हाला मी पुढे सांगते की ही भाजी कशासोबत खाल्ल्याने अजून तिची चव वाढते आणि ही झणझणीत असेल तेव्हाच ती त्यासोबत खाल्ली तर अजून तिची चव अजून छान होते. आता लसूण आणि मिरची काही सेकंद परतून घेऊयात आणि गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. तर यामध्ये आपण जो का पातीचा कांदा घेतला होता तोच कांदा यामध्ये घालायचा आहे, दुसरा कांदा आपल्याला घालायचा नाही. तर आता आपण पातीचा जो कांदा बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊयात.
आता हा कांदा जोपर्यंत लाल रंगावरती होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. तर आता आपण थोडासा कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. यामध्ये आपण या स्टेजवरती मीठ घातल्यामुळे कांदा आपला लवकर शिजला जाईल, पण हा कांदा मात्र आपल्याला लाल रंगावरच आपल्याला परतवून घ्यायचा आहे. यामुळे ही भाजी खाताना कांदा करकर असा लागणार नाही. कांदा शिजायला थोडासा वेळ लागतो. तर आता तुम्ही बघू शकता कांद्याला छान मऊसरपणा आलेला आहे. थोडासा अजून ट्रान्सपरंट दिसायला लागला की यामध्ये आपण जी बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात आहे ती आपण यामध्ये घालून घेऊयात. तर आता तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा कांदा बऱ्याचपैकी मऊ झालेला आहे आणि त्याची क्वांटिटीही थोडी कमी झालेली आहे. आता या स्टेजवरती आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालून घेऊयात. जर भाजी भरपूर असेल तर तुम्ही थोडी थोडी घालून भाजी मऊ झाल्यानंतर दुसरा पाट भाजीचा घालून पुन्हा परतवून घेऊ शकता. तर ही भाजी आपण काही सेकंदाकरता मध्यम आचेवरतीच ही भाजी परतवून घेऊयात. तर काही सेकंदानंतर ही भाजी मऊ होऊ लागली की यामध्ये आपण डाळ घालून घेणार आहोत. तर काही सेकंद परतवून झाल्यानंतर मी इथे आधीच इथे चण्याची डाळ भिजून घेतलेली आहे. साधारणतः इथे मी पाववाटी चणा डाळ इतकी घेतलेली आहे. चणा डाळ आपल्याला इथे भिजवूनच घ्यायची आहे, यामुळे ही भाजी लवकर शिजली जाईल. ही डाळ मी फक्त अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. डाळीमुळे या भाजीला अतिशय छान चव येते. डाळ घातल्यानंतर याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर मगाशीच आपण चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे आता आपल्याला एक्स्ट्रा यामध्ये मीठ घालायची गरज नाही. तर आधीच मीठ घातल्यामुळे कांदाही छान कांद्याला पण छान मीठ लागलं जाईल आणि आपला जी डाळ आहे आता त्यालाही आणि आपल्या पातीला पण छान व्यवस्थित मीठ लागलं जाईल. आता यानंतर मी यामध्ये पाव चमचा हळद घालून घेते. हळदीमुळे भाजीला छान रंग येईल. आता यामध्ये पाव चमचा मी इथे जिरं पावडर घालून घेतलंय. जिरं पावडर घातल्यामुळे भाजीला तर चव येईलच, शिवाय आपण यामध्ये चण्याची जी डाळ घातली आहे ती पचायला थोडी जड असल्यामुळे आपल्या जिरं पावडरमुळे ती पचायला हलकी होईल. ते यासाठी मी सांगत आहे कारण की प्रत्येकालाच चण्याची डाळ सूट होतेच असं नाही.
आता कांद्याची पात व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता थोडा वेळ परतवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कांद्याच्या पातीला थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता जर तुम्हाला अशीच भाजी शिजवून घ्यायची असेल तर तुम्ही तशी शिजवून घेऊ शकता. तर आता ही भाजी लवकर शिजून तयार होण्यासाठी मी इथे झाकण लावून ही भाजी शिजवून घेणार आहे. तर डाळ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मंद गॅसवरती झाकण लावून भाजी शिजवून घेतली आहे. तर पाच ते सात मिनिटांनंतर आपण भाजी उघडून पाहतोय तर बघा या पद्धतीने भाजी आपली शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकत असाल की डाळ आपली अजून थोडी कच्ची दिसत आहे. तर याला आता आपण परतवून थोडंसं घेऊन याला पुन्हा झाकण ठेवून याला शिजवून घेऊयात. आता समजा ही भाजी शिजल्यानंतर तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा ओलं नारळाचं किस घालायचं असल्यास तर तुम्ही घालू शकता. यापैकी कोणत्याही तुम्हाला एकच घालायचं आहे. आम्हाला ही भाजी अशीच आवडते तर यामध्ये मी काहीही घालणार नाही. तर पुन्हा पाच ते सात मिनिटांनंतर आपण भाजी उघडून पाहतोय तर बघा यातील जी चण्याची डाळ आहे ती शिजली गेलेली आहे की नाही ती बघूयात आधी. आणि तुम्ही बघितलं असेल की आधीच्या भाजीपेक्षा आपली आत्ताची भाजी बऱ्यापैकी मऊ आणि शिजलेली दिसत आहे. तर आता तुम्ही बघा ही डाळ छान स्मॅश होत आहे. तर ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर ही डाळ शिजवण्यासाठी आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही, तर ती वा आपण डाळ जी आहे ती वाफेवर शिजवून घेतलेली आहे आणि कांद्याच्या पातीलाही पाणी सुटतंच, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायची गरज नाही. तर या पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी आपली तयार आहे. भाजीचा रंग तर तुम्ही बघू शकता आणि आता ही भाजी अशीच चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर ही भाजी आम्ही या पद्धतीने तिखट झणझणीत असं बनवतो आणि त्यासोबत आम्ही दही खातो. तर तुम्ही पण ही भाजी या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कांद्याची पात आणि दही हे कॉम्बिनेशन तुम्हालाही खूप आवडेल. तर एकदा तुम्ही सुद्धा ट्राय करा. मस्त झणझणीत कांद्याची पात बनवून दह्यासोबत आस्वाद घ्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. तर भेटूयात अशाच छानशा एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.